नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आणि महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. आज नागपूर येथून महिलांच्या खात्यावरती जुलै आणि ऑगस्टचा हप्ता म्हणजे 1,500-1,500 रुपये प्रमाणे 3,000 रुपये जमा करण्यात येणार आहे. होय, आज मुख्यमंत्री Eknath shinde यांच्या उपस्थितीत नागपूर येथे भव्य कार्यक्रम होणार आहे आणि या कार्यक्रमामध्ये आज महिलांच्या खात्यावरती 3,000 रुपयाचा हप्ता दुसरा या ठिकाणी जमा होणार आहे. लक्षात ठेवा, ज्या महिलांनी 31 ऑगस्टच्या आतमध्ये माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केलेला आहे आणि त्या महिला पात्र आहेत, अशाच महिलांच्या खात्यावरती आज या ठिकाणी 3,000 रुपये जमा होणार आहेत. आता याच्यानंतर 1 सप्टेंबरपासून ज्या महिला अर्ज करतील त्यांच्यानंतर त्यांना जुलै आणि ऑगस्टचा महिन्यामधला जो हप्ता आहे तो मिळाला नसेल तर त्यांना सप्टेंबरमध्ये या ठिकाणी तो हप्ता दिला जाणार आहे. म्हणजे या ठिकाणी त्या पात्र महिलांना 4,500 रुपये भेटतील. आता लक्षात ठेवा, काही महिलांच्या खात्यावरती 3,000 रुपये आले नाहीत. याचं पहिलं कारण असू शकतं की तुमच्या आधार कार्डला बँक अकाउंट लिंक असणं पाहिजे, त्याला DBT system असे म्हणतात. आणि या DBTच्या मार्फत एका क्लिकद्वारे सर्व पात्र महिलांच्या खात्यावरती 3,000 रुपये या ठिकाणी जमा केले जातात. तर महिलांनी ताबडतोब या ठिकाणी जे पात्र महिला आहेत त्यांनी ताबडतोब बँकेशी जाऊन त्या ठिकाणी आधार क्रमांक लिंक करून घ्यावे, जेणेकरून त्यांचा हप्ता या ठिकाणी थांबणार नाही. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी आणि महिलांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.